नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी, ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारचा मोठा धक्का. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे शक्य नसल्याने राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशन दरम्यान स्पष्ट केले आहे. राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शन पर्याय म्हणून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना तसेच केंद्र सरकारची एकीकृत राष्ट्रीय पेन्शन योजना यापैकी एकाची निवड करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. परंतु या दोन्ही योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना हवे तसे आर्थिक, सामाजिक न्याय मिळत नसल्याच्या तक्रारी कर्मचाऱ्यांकडून केले जात आहे. मागील हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधकांकडून जुनी पेन्शनची मागणी केली असता तत्कालीन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना कदापि लागू केली जाणार नाही, अन्यथा सरकार दिवाळखोरीत जाण्याची भीती आहे, असे वक्तव्य केले होते. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना विद्यमान सरकार लागू करणार नाही, असे अनेकांचे मत आहे. तर सरकारने यावर तोडगा काढीत सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. परंतु सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्याचे योगदान कायम ठेवल्याने कर्मचाऱ्यांना आर्थिक तोटा होईल. यामुळे जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केली आहे. विद्यमान सरकारकडून जुनी पेन्शनचा मुद्दा सोडवला जाणार नसल्याचे स्पष्ट होत आहे. यामुळे पुढील 5 वर्ष तरी जुनी पेन्शनबाबत निर्णय होऊ शकणार नसल्याचे बोलले जात आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.